Thet Varta चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहोत भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4 उलवे नोड यांच्या वतीने भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची संपूर्ण शहरातून रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. संविधान चौक येथील संविधान प्रतिमेला समता सैनिक दलाचे कॅप्टन अरविंद खरात, कॅप्टन पोपटराव कांबळे, अर्चना कांबळे, अतिश गांगुर्डे, सिद्धार्थ खिल्लारे, अमोल गायकवाड, देवानंद कांबळे, प्रवीण नरवाडे आदी या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. प्रथम सलामी देऊन धम्म रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये बौद्ध उपासक उपासिका सफेद वस्त्र परिधान करून मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिजाऊ, सावित्रीमाई फुले, रमाई यांच्या घोषणाने संपूर्ण विभाग दणाणून गेला होता. या रॅलीचा समारोप खारकोपर येथील बुद्धविहार येथे करण्यात आला. या रॅलीला यशस्वी करण्यासाठी बौद्ध महासभाचे बौद्धाचारी खंडागळे, धनंजय कांबळे, सिद्धार्थ खिल्लारे, छगन वावळे, अतेश गांगुर्डे, दिलीप वाघांबरे, अरविंद खरात, अर्चना कांबळे, मनीषा अहिरे आणि विभागातील सर्व उपासकांनी मिळून परिश्रम घेतले.